भिंतीवर टांगलेल्या माझ्या भव्य तसबीरीतली मी आश्चर्यचकितच झाले होते. तुझ्या डोळ्यातले घळाघळा ओघळणारे अश्रू बघून फुदकन हसत होते. <laughs> उदबत्त्याच्या सुगंधी वासाने गुदमरून जात होते. फुलांच्या भरगच्च हाराचे ओझे तसबीरीलाही पेलवत नव्हते. हातात एक हार धरून तसबिरी पुढं तू तिष्ठत उभा होतास. समाचाराला येणाऱ्या मंडळींची तू वाट बघत होतास. नम्रता, शालीनता आणि दुःख याची उजळणी चालली होती. प्रतिमा, प्रतिष्ठा आणि लोकप्रियता जपण्यासाठी तुला या रंगीत तालमीची आवश्यकताच होती. तुझ्या डोळ्यातले उघडणारे अश्रू बघून मी क्षणभर सुखावले, पण दुसऱ्या क्षणी ते लोकांच्यासाठी होते हे मला उमगले. जिवंतपणी मोठ्या माणसाची सुखी पत्नी हे सोंग मी शिताफीनं वठवलं, पण मेल्यानंतरही हसऱ्या रूपाच्या तसबिरीनं तेच माझ्या नशिबी आलं. नवरा म्हणून तू कसाही असलास तरी विधूर म्हणून तू आदर्शच आहेस. तुझी जिवंत बायको असण्यापेक्षा मेलेली बायको होण्यातच अधिक सन्मान आहे.